पोलीस आयुक्त चावरिया यांची धडक सुरुवात. रामपुरी कॅम्पमध्ये गुटख्यावरती छापा, शहर गुन्हे शाखेची मोठी कारवाई. घरातून करोडोंचा गुटखा केला जप्त. रामपुरी कॅम्पमध्ये गुटख्याचा साठा उघड, पोलिसांचा यशस्वी छापा. घराच्या अंगणात पोत्यांच्या राशी, पोलिसांची कारवाई, मात्र मीडियाला प्रवेश नाही. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांचा मोठा छापा. करोडोंचा गुटखा पोलिसांच्या ताब्यात. गुटखा साठ्यावर पोलिसांचा मोठा हात. पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली मोठी धाड. पोलिसांनी कारवाई पूर्ण सांगितली, पण मीडियाला रोखले बाहेर. घरात लपवलेला गुटखा साठा उघड, रामपुरी कॅम्पमध्ये खळबळ. गुटखा साठ्याचा पर्दाफाश, पोत्यांमध्ये भरलेला अवैध माल जप्त.
तो आए बरोबर क्या पूछा मैंने? तुम्हारे को सब देंगे, सिर्फ हमारी कार्रवाई होनी.
आप कार्रवाई करो ना, मैं आपके कार्रवाई के बीच में बोल नहीं रहा ना.
लेकिन ऐसा अगर तुम ऐसा ये करेंगे तो वो बरोबर नहीं ना.
अरे हाव ना, मैं मैं क्या बोल रहा आपको, कुछ मैं कोई गलत ले नहीं रहा, मैं कोई गलत ले नहीं रहा ना, जो है वही ले रहा.
तुम्हारे को पूरा वीडियो देंगे ना हम. तुम अगर ऐसा करेंगे तो ये बात बरोबर नहीं ना भाई. गलत ले गलत लेने की बात नहीं, सामने वाले का घर रहता है, घर में लेडीज रहती है, बरोबर है.
अरे हाव, मैं सिर्फ माल ले रहा ना, बाकी कुछ भी नहीं ले रहा ना.
और इसमें सब लेडीज.
पोलीस आयुक्त चावरिया यांची धडक सुरुवात. रामपुरी कॅम्पमध्ये गुटख्यावरती छापा, शहर गुन्हे शाखेची मोठी कारवाई. घरातून करोडोंचा गुटखा केला जप्त. रामपुरी कॅम्पमध्ये गुटख्याचा साठा उघड, पोलिसांचा यशस्वी छापा. घराच्या अंगणात पोत्यांच्या राशी, पोलिसांची कारवाई, मात्र मीडियाला प्रवेश नाही. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांचा मोठा छापा. करोडोंचा गुटखा पोलिसांच्या ताब्यात. गुटखा साठ्यावर पोलिसांचा मोठा हात. पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली मोठी धाड. पोलिसांनी कारवाई पूर्ण सांगितली, पण मीडियाला रोखले बाहेर. घरात लपवलेला गुटखा साठा उघड, रामपुरी कॅम्पमध्ये खळबळ. गुटखा साठ्याचा पर्दाफाश, पोत्यांमध्ये भरलेला अवैध माल जप्त.